लवकरच श्रावण महिना सुरू होणार आहे, पण त्याआधीची दर्श अमावस्या जी आहे त्या दिवशी आपण मटण आणि वडे हा बेत जेवणामध्ये करतो. तर वड्यांचं जर तुमच्याकडे पीठ नसेल तर घरच्या अशा कोणत्या साहित्यापासून झटपट असे वडे तयार होतील ते त्यासाठी मी आजची व्हिडिओ तुम्हाला दाखवते. इथे मी 2 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तेल आणि मीठ टाकलेलं आहे. जसं आपण भाकरीला उकळवणी घेतो तसं आपल्याला ह्या वड्यांचं उकळवणी घ्यायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे. हळदीने आपल्या वड्यांना कलर येणार आहे. चिकन वडे जे आहेत ते मी करते, त्याला कलर यायलाच पाहिजे. आता हे पाणी उकळल्यानंतर आपल्याला गॅस पहिला बंद करायचा आहे. थोडंसं पाणी उकळू द्यायचं आणि गॅस मी बंद केला आहे. आपण भाकरीला उकळवणी घेतो तेव्हा डायरेक्ट गॅस चालू असतानाच उकळवणी घेतो, पण वड्यांना उकळवणी घेताना आपल्याला हे गॅस बंद करायचा आहे. आता इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. 2 वाटी तांदळाचं पीठ ह्या हिशोबाने 1 वाटी रवा असं माप आपल्याला घ्यायचं आहे. आणि हे जे पीठ आहे ते आपण मिक्स करायचं आहे. जसं भाकरीचं उकळवणी करतो तसं मिक्स करायचं आहे. आणि हे पीठ जे आहे ते आपल्याला अर्धा तास तसंच ठेवून द्यायचं आहे आणि अर्धा तासानंतर मळून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा तास पीठ झाकून ठेवते आणि त्याच्यानंतर आपण मळून घेऊया. आता अर्धा तास झालेला आहे. आता हे पीठ जे आहे ते एकदम भाकरीसारखं मळायचं आहे, छानपैकी मळून घ्यायचं आहे. गरम गरम मळायचं नाही आहे. अर्धा किंवा पाऊण तास तुम्ही रेस्ट करायला ते पीठ ठेवायचंच आहे. छानपैकी इथे मळून घ्यायचं आहे आपल्याला हे पीठ. मी इथे रवा टाकला कारण वडे थोडेसे कुरकुरीत व्हायला पाहिजेत म्हणून मी रवा टाकला. पण तुम्हाला जर रवा टाकायचा नसेल तर तुम्ही 2 वाटी तांदळाचं पीठ आणि 1 वाटी गव्हाचं पीठ असं तुम्ही टाकू शकता. त्याने पण वडे खूप सुंदर असे होतात. तर इथे माझं पीठ मळून झालेलं आहे. त्याच्यातला छोटासा गोळा, एवढा गोळा घ्यायचा आहे हा, आणि आपल्याला प्लॅस्टिकच्या पिशवीवरती हे वडे थापायचे आहेत. जर ताटावरती थापलेत तुम्ही तर ताटाला ते चिटकतील आणि परत निघणार नाही. त्याच्यामुळे प्लॅस्टिकच्या पिशवीवरती छानपैकी जाडसर असे छोट्या आकाराचे वडे थापायचे आहेत. जसं तुमचा वड्यांचा आकार असेल तसं तुम्ही त्या आकाराचे वडे थापायचे आहेत, पण थोडेसे जाड ठेवायचे. जाड ठेवले तर तुमचे ते वडे जे आहेत ते तेलामध्ये टाकल्यानंतर फुलून येतील. इथे मी तुम्हाला दाखवते, हे बघा, असे जाडसर वडे थापायचे आहेत. इथे मी तेल उकळवायला ठेवलेलं आहे. तेल जे आहे ते गरम झाल्यानंतरच वडे त्या तेलामध्ये सोडा, कारण जर आधीच सोडले तर ते वडे फुलणार नाहीत आणि शिजणार पण नाहीत, जास्त तळले जाणार नाहीत. त्याच्यामुळे तेल मस्तपैकी कडलं पाहिजे. इथे तुम्ही बघू शकता की तेलात सोडल्या सोडल्या वडा जो आहे तो माझा फुगलेला आहे, फुललेला आहे. चिकन मटन जेव्हा असेल तेव्हा आपण भाकरी करतो, चपाती करतो, पण भाकरी आणि चपाती तेच तेच करण्यापेक्षा थोडंसं वेगळं करावं म्हणून आपण वडे पण करू शकतो आणि ते पण भाकरी आणि चपातीच्या पिठाने होऊ शकतात. तर आणि झटपट होऊ शकतात. तर एकदा नक्की वडे करा, घरचे पण खुश, चिकन मटन खाणारे पण खुश आणि ते खुश तर तुम्ही पण खुश. त्याच्यामुळे एकदा नक्की करून बघा. हे वडे खूप सुंदर असे वडे होतात, छान फुलतात आणि रवा आणि तांदळाच्या पिठाचे वडे केले तर ते कुरकुरीत होतात, थोडेसे मस्त वाटतात. चिकन मटनसोबत खायला खूप सुंदर असे वडे, चिकन वडे तयार होतात. इथे तुम्ही बघू शकता मस्त छान असे फुललेले आहेत वडे. 2 वडे मी एका वेळेला टाकलेले आहेत. आता 2 वडे एका वेळेला टाकायचे नाही आहेत. जेव्हा तुमचा पहिला वडा जो आहे चिकन वडा तो फुलला गेला की त्याच्यानंतर दुसरा वडा आपण तेलामध्ये सोडायचा आहे. 2 वडे एकाच वेळेला जर तेलात तुम्ही सोडले तर ते एकमेकांना चिकटतील आणि पूर्ण वडे जे आहेत ते दोन्ही खराब होतील. त्याच्यामुळे एक फुलला गेला की दुसरा आपल्याला वडा टाकायचा आहे. ही महत्त्वाची टीप आहे आणि ही टीप लक्षात घेऊनच वडे करा. वडे तेलामध्ये सोडा, नाहीतर पूर्ण वडे जे आहेत ते खराब होऊन जाणार. तर छानपैकी इथे चिकन वडे जे आहेत ते तयार झालेले आहेत. कलर पण खूप सुंदर असा आलेला आहे. इथे चिकन वडे जे आहेत ते तुम्ही बघू शकता, छान असे चिकन वडे कुरकुरीत होतात आणि अर्धा एक तासाने खाल्ले तरी पण ते वडे जे आहेत ते नरम पडत नाही. रवा घालून वडे केले तर अजिबात नरम पडत नाही. एक तासाने खाल्लं तरीही खूप सुंदर लागतात. तर बघताय काय, ह्या गटारी अमावस्येला हे वडे नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा की कसे झालेत वडे. तर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि असंच भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान रहा आणि
माझे व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार.